दिवठाणा, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा येथील ज्ञानगंगा नदीवर असलेल्या पुलावर दिवठाणा फाट्यावर रोडच्या कडेला असलेले काटे झुडपे खूप वाढले आहेत. समोरून येणारे वाहन दिसत नसल्यामुळे या रोडवर खूप अपघात होतात. खामगाव बुलढाणा रोड खूप वाहनांची वर्दळ असते. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे रोडला लागून असलेले काटेरी झुडपामुळे यांच्या अगोदर खूप अपघात झाले आहे, आणखी होऊ शकतात. अपघात होऊ नये म्हणून शासनाने लवकरात लवकर याकडे लक्ष देऊन काटेरी झुडपे कापून रस्ता क्लिअर करून द्यावा, जेणेकरून अपघात होणार नाही अशी सर्व नागरिकांची अपेक्षा आहे. खामगाव वार्ता न्यूज चॅनल, खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र राज्य.